नगर जिल्हा परिषदेच्या इतिहासात प्रथम महिला कर्मचाऱ्यांनी एकत्र येत गणेश मंडळ स्थापन करून मुख्यालयात गणपतीची विधिवत प्रतिष्ठापना केली. मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. यावेळी दीपाली येरेकर, मंडळाच्या अध्यक्ष रजनी जाधव, सोनाली चेडे, रेश्मा नागपुरे, विजया गायकवाड, अर्चना रासकर, कल्पना शिंदे, भारती जाधव, आरती जाधव आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. येरेकर यांनी या उपक्रमासाठी महिलांचं कौतुक करून गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
सर्वांना सर्वप्रथम गणेश उत्सवाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, जिल्हा परिषदेच्या कुटुंबातले सर्वजण, सर्व कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय सर्वांना मी गणेशोत्सवाच्या सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देतो. भगवान गणेश यांना आपण विघ्नहर्ता असे सुद्धा संबोधत असतो. त्यामुळे या निमित्ताने मी सर्वांसाठी अशी प्रार्थना करतो की आपल्या कामातील, आपल्या दैनंदिन आयुष्यातील सर्व प्रकारचे विघ्न दूर हो आणि आपल्या सर्वांच्या कामातून जिल्हा परिषदेचे नाव उंचावो व तुमच्याही वैयक्तिक आयुष्यात तुम्हाला अधिकाधिक यश मिळो अशी सुद्धा प्रार्थना मी आज या ठिकाणी करतो. महाराष्ट्राचीच भूमी आहे की ज्यामध्ये सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लोकमान्य टिळक यांनी केली होती आणि त्यांचा सार्वजनिक गणेश उत्सव करण्याचा मेन उद्देशच हा होता की जे आपल्या घराघरामध्ये आपण गणपतीची आराधना करत असतो, आपण गणपतीची पूजा करत असतो, पण जेव्हा आपण एकत्र येऊ, सार्वजनिकरित्या आपण जेव्हा गणेशोत्सव साजरा करू तेव्हा एक सामाजिक एकोपासुद्धा आपल्यात निर्माण होईल व आपल्या विचारांची देवाणघेवाण होईल व सर्व लोकांमध्ये एक प्रकारे आपण हार्मनी जे म्हणतो ती निर्माण होईल, एकोपा निर्माण होईल. आणि आज तीच परंपरा आपण महाराष्ट्राने आणि भारताने आणि इनफॅक्ट आता जे भारतीय महाराष्ट्रीय विदेशात सुद्धा आहेत ते सुद्धा आपापल्या ठिकाणी त्या या परंपरेचं पालन करतात. आपणही त्या परंपरेचा एक भाग म्हणून जिल्हा परिषद अहमदनगर येथे आपण हा गणेशोत्सव साजरा करत आहोत. आज मला या गोष्टीचा आणखी विशेष आनंद होतो आहे की आपल्याकडे सर्वीकडे राज्यामध्ये आपण महिलांना महिला सक्षमीकरणाचं एक प्रकारे धोरण हे शासनाचं आहे. आपण पाहतो आहे की वेगवेगळ्या योजना ह्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी आहेत. जसं आता नवीनच बोलायचं झालं तर लाडकी बहीण योजना किंवा आपण बचत गटांच्या माध्यमातून जे काम करतो, इतर सर्व योजना. आता याचाच एक अंक म्हणून जिल्हा परिषद अहमदनगर येथे मला असं सांगण्यात आलं आहे आणि मला अतिशय आनंद होतो या गोष्टीचा की महिलांनीच पूर्णपणे हा जो गणेशोत्सव आहे त्याच्या अध्यक्षही महिला आहेत, कमिटीवर महिला आहेत आणि अतिशय सुयोग्य असं नियोजन त्यांनी आपल्या या गणेशोत्सवाचं केलेलं आहे. याचा अतिशय आनंद मला होतो आहे आणि मी सर्वांना आग्रह करतो की आपण टाळ्यांच्या गडगडाटात आपल्या महिला टीमचं या गणेशोत्सवाच्या आयोजनासाठी स्वागत करावं, त्यांचं अभिनंदन करावं.
या गणेशोत्सवाची आता सुरुवात परवापासून आपली झालेली आहे आणि याची ही टीम आहे, यांनी सर्वांनी चांगलं काम केलेलं आहे. पण जिल्हा परिषद सीईओकडून काही वर्गणी घेण्यात आली नाही, त्याचं काय कारण आहे मला माहीत नाही. माझ्याकडे कोणी टीम आली असती तुमची तर मी नक्कीच माझ्या म्हणजे वर्गणी त्यात दिली असती, पण ठीक आहे, आता नाही तर नाही, कमीत कमी जर काही शेवटी जेवण वगैरे घालणार असेल सगळ्यांना तर त्याचे काही महाप्रसाद, त्याची काही वर्गणी असेल तर निश्चित माझ्याकडून त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करण्याची माझी तयारी असेल. आणि सर्वांसाठी गणेशोत्सव हा अतिशय आनंदाचा उत्सव असतो. आपल्याला म्हणजे माझ्या लहानपणीच्या आठवणी मला येतात की शाळेमध्ये आम्ही ऑर्गनायझिंग टीममध्ये असायचो किंवा जेव्हा कुठे आरती असायची, जरी आपल्या गल्लीमध्ये असो किंवा दुसऱ्यांच्या, आपण प्रसादासाठी होणारी धावपळ, या सगळ्या म्हणजे एक केळी दोन ह्याच्यात दोन तीन ह्याच्यात तुकडे करून मिळायचे सगळे ते. आता माहीत नाही काय प्रसाद इम्प्रूव्ह झाला आहे, I don't know आता काय, पण हे सगळ्या लहानपणीच्या चांगल्या आठवणी आहेत आणि देवाचे सर्वांवर आपले अनंत उपकार आहेत की आपण जिथपर्यंत पोहोचलो आहोत आणि इथून पुढेही आपल्याला चांगलं यश मिळत जाणार आहे. त्यासाठी सर्वांना पुन्हा एकदा माझ्या परिवाराकडून सर्वांकडून तुम्हाला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. मॅडमनी आज सकाळी उठून स्वतःच्या हाताने शिरा बनवलेला आहे, सो तो सुद्धा हे पेढे तर काय मला वाटतं कुठून आणलेले आहेत ते, मुंजोबाचे पेढे आहेत, माझे आवडते आहेत ते.
महिलांनी एकत्र येऊन गणेशोत्सवातील सर्व कार्यक्रमांचं नियोजन केलंय. प्रथमच मंडळ स्थापन करून गणेशोत्सव साजरा करण्याची संधी मिळाल्याने सर्व महिला सदस्यांचा उत्साह ओसंडून वाहतोय. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.